कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली. आज मगाशी जसं मी तुला सांगितलं होतं की आपण काही वेळापूर्वी बघितलं होतं की आपण कुठे आलो होतो, तर आपण आलो होतो हसताय ना हसायलाच पाहिजेच्या नाविन्यपूर्ण सेटवरती आणि माझ्यासोबत स्नेहल आहे. कशी आहेस तू?
मी मस्त आहे, तू कशी आहेस?
सो इतकं मस्त वाटतंय की पुन्हा एकदा नवीन सेट आणि छान छान असं एकदम नवीन उत्साह आहे. सो हिच्यासोबत थोडा सेट फिरणार आहोत आणि मग ती आपल्याला तिच्या फेवरेट जागेवर घेऊन जाणार आहे आणि मग तिथे थोड्या गप्पा मारूया. चल, तर तूच सांग मला.
अ, आमच्याकडे भरपूर काही गोष्टी आहेत. कर्ज फेडरे बँक आहे, जर तुम्हाला कर्ज हवं असेल तर तुम्ही तिथून घेऊ शकता.
हो. हम्म.
त्याच्यानंतर आमच्याकडे ब तात्याची चाळ आहे, कॉफी बरी असता आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर हा आमचा चौक आहे.
हा.
त्याच्यानंतर आहे मेट्रो स्टेशन, अ, अण्णा जेवायला जेवायला हॉटेल आहे आणि माहेरची साडी सेंटर आहे.
हम्म. क्या बात आहे. तुझं फेवरेट जागा, तुझी कुठली फेवरेट आवडलंय तुला इकडचं?
मला मेट्रो स्टेशन आवडलंय.
चला.
माझ्या आतापर्यंतच्या एंट्रीज पण तिकडनंच झाल्यात सगळ्या. अण्णा जेवायला जेवायला पण मला आवडतं, कारण मला खायला आवडतं.
हम्म. हम्म.
पण माझी फेवरेट फोटो काढण्यासाठीची जागा मेट्रो स्टेशन आहे.
वा, चला मग हिच्या फेवरेट जागेवर जाऊया, बघूच या की काय फेवरेट आहे स्नेहल सोबत. सो यस, तळा. सो मेट्रो स्टेशन मागे दिसते. ओके, मेट्रो स्टेशन प्रवेश, इथना स्नेहलचे अनेक प्रवेश होतात असं कळलेलं आहे. सो नवीन सेट, नवीन ऊर्जा, जरी फॅमिली तीच असली तरी सगळं नाविन्यपूर्ण आहे.
येस.
सो कशी झाली आहे सुरुवात?
हो, सुरुवात तर खूप छान झाली आहे. म्हणजे पहिला एपिसोड टेलिकास्ट झाल्यानंतर खूप चांगले रिस्पॉन्स पण आलेत लोकांचे. अरे खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय, कलरफुल वाटतंय. म्हणजे माझ्या घरच्यांनीच मला अशा कमेंट दिल्यात की अरे नाही नाही, हे मजा आहे हा, ह्यात खूप मजा आहे. ओमकार दादा आलाय, ओमकार दादाने खूप बहार आणली अख्खी.
हम्म, हम्म.
म्हणजे तर ते खूप त्यांना पण बघायला खूप चांगलं वाटतं, कारण अं, माझ्या चाळीतला ऑडियन्स हा खूप सामान्य ऑडियन्स आहे. हा काही अं, असा नाही की अरे ओके हे असं आहे का तसं आहे, असा वाला नाही, ते एन्जॉय करणार आहेत. आणि ते जेव्हा अशा कमेंट्स देतात की अरे नाही नाही हे भारी आहे, हे भारी आहे, तेव्हा खूप छान वाटतं की हा जे ज्याच्यासाठी हा अट्टा चालला आहे की लोकांना मनापासून आनंद देण्याचा, हसवण्याचा, ते कुठेतरी सार्थक झाल्यासारखं वाटतं. म्हणजे अजून आमच्यासाठी कंप्लीट नाही झालंय ते, अजून खूप एपिसोड्स करायचे आहेत आणि आनंद द्यायचा आहे. पण पहिला एपिसोड बघून निदान ते तरी झालं की लोक खुश आहेत.
सो जेव्हा हे कळलं की हा चेंज होणार आहे, हा एवढा मोठा लीप होणार आहे आणि you know सगळं असं नवीन नवीन असणार आहे, तेव्हा काय होतं पहिलं रिॲक्शन काय होतं?
अशी काही रिॲक्शन नव्हती खरं तर माझी, कारण अ, खूप नॉर्मलच होतं सगळं.
हम्म, हम्म, हम्म.
कारण अ, थोडंसं कळलं होतं की असं करतोय आपण.
हा, हा.
तर आनंद तर होता की पुन्हा सुरू करायचं आहे, कारण कलाकाराचं तेच असतं ना की तुम्ही काम करत राहिलं पाहिजे सतत. घरी आपण म्हणतो की अरे यार मला सुट्टी हवी आहे, मला चार दिवस इकडे जाऊन, पण त्या चार दिवसानंतर काय सुचत नाही. त्यामुळे हे राहतंय, कंटिन्यू होणार आहे, त्याच्यातच खूप आनंद आहे.
सो या फॅमिलीमध्ये ओंकारची एंट्री झाली, जशी तू म्हणाली की त्याची एक वेगळी ऊर्जा घेऊन तो आला. सो अनेकदा कॉमेडी टायमिंगचं फार महत्त्व असतं. सो ते टायमिंग मॅच झालंय, होतंय की इमिडिएटली तो तो धागा सापडला होता?
अ, ओमकार दादासोबत मी आधी काम केलंय.
हम्म.
आमचं अ, पहिलं नाटक सेम आहे, जो आमची सुरुवातच अ, एकत्र झालं असल्यामुळे मला मा- बऱ्यापैकी तो ओळखीचा आहे, त्याला मी ओळखीचं आहे, त्यामुळे ते बॉन्डिंग आपसूक झालंय आमचं. बाकीच्यांबरोबर तर होतच, ओमकार दादासोबत आलंय ते आता.
आणि मुली गर्ल्स गँग खूप धमाल करतात असं मला कळलंय. जरी नवीन असल्या तरी पण त्या तो एक एक गट्टी जमून आली आणि पडद्यामागे खूप धमाल सुरू असते.
खूप धमाल. हा, कारण सुपर्णाताई अ, जरी नवीन असली तरी पण ती अशी वाटतच नाही की ती नवीन आहे किंवा असं असं काहीच नाही. कारण तिची गाडी आहे आणि ती जेव्हा निघते तेव्हा ती अशी असते की मीरा रोड, मीरा रोड, मीरा रोड. तर तिची गाडी नाही आहे, तिचा वडाप आहे. आम्ही म्हणतो की तुझा वडाप आहे. जेव्हा जेव्हा शूटवरून निघतो तुला की ए चला ये चला वडाप भरतंय. सो मी, ओमकार दादा, आमचा शंतनू दादा जो ईपी आहे, आम्ही सगळे असे एकत्र जातो. प्लस तिचं मोठं बास्केट आहे, तिच्या बास्केटमध्ये हेल्दी फूड पासून जंक फूड पर्यंत सगळं आहे, सगळं आहे.
सगळं असतं.
तर ते आणि ती अशी आहे की हा खाऊची गाडी पण ती घेऊन येते, हा काय पाहिजे हे ते.
म्हणजे खाऊची गाडी पण घेऊन. हा.
तर ती अशी अशी नाहीये की अरे अं, ही नवीन आहे हा, हिच्याशी कसं, नाही, ती आता झाली आहे, ती सुपर्ण नाही अशी झाली आता की हा अपने टीम में आओ.
हम्म. नक्कीच, thank you so much. पुन्हा पुन्हा भेटणारच आहोत. खूप खूप शुभेच्छा तुला.
Thank you so much, thank you.
Thank you so much. जाता जाता आम्हाला सबस्क्राईब करायला सांगून जा.
येस, यांना सबस्क्राईब करा मज्जा पिंकला आणि शनिवार रविवार रात्री नऊ वाजता कलर्स मराठीवर बघा hastay na hasaylach pahije.
पाहिजे.